तब्बल सदोतीस तासानंतर जालन्यात श्री गणेश विसर्जन संपन्न. मोती तलावात चारशे तेरा मोठ्या मूर्त्या तर कोथरीम तलावात तेवीस हजार लहान मूर्त्यांचं विसर्जन. मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. जालन्यात सतरा सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजता श्री गणेश विसर्जनाला सुरुवात झाली, तर अठरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता हा विसर्जन संपन्न झालाय. शहरातील मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन, पत्रकार व नांदेड गोदावरी तट रक्षक दलाच्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे हा विसर्जन पूर्णपणे संपन्न झालाय, अशी माहिती मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. तर तब्बल सदोतीस तासानंतर हा विसर्जन संपन्न झालाय. दरम्यान मोतीबाग तलावात चारशे तेरा मोठ्या मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आलं, तर मोतीबाग चौपाटी परिसरातील कोथरीम तलावात सुमारे तेवीस हजार लहान मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आलं, अशी माहिती देखील जालना महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
रायाचं विसर्जन होतं. आज दुपारी दोन वाजता आहेत. किती गणपतींचं विसर्जन करण्यात आले, काय नोंद आहे आता?
अ, कालपासून म्हणजे काल सकाळपासूनच अ, श्रीच्या मूर्तींचं विसर्जनाची अ, व्यवस्था आणि अ, लोकांचा त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत होता. आत्तापर्यंत या ठिकाणी अ, साधारणपणे चारशे तेरा मोठ्या अ, जे मंडळांचे गणपती आहेत त्यांचं विसर्जन झालं आहे आणि घरगुती स्वरूपाचे अ, आपण संकलित केलेले वीस हजारच्या आसपास आणि डायरेक्ट जे मंडळाच्या सोबत काही घरगुती गणपती आले ते एक दोन तीन हजारच्या आसपास, म्हणजे तेवीसशे तेवीस चोवीस हजार अ, घरगुती गणपती असं एवढं आपण संकलन आणि त्याची विसर्जनाची पूर्ण अ, व्यवस्था आणि पूर्ण प्र तो आपला उत्सवात विसर्जनाचा उत्सव आज संपलेला आहे. यामध्ये अ, कालपासून आत्तापर्यंत महानगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, पत्रकार, नागरिक सर्वांचं आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळालं. त्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि आत्ता साधारणपणे तीन वाजेपर्यंत, अडीच वाजेपर्यंत विसर्जनाची प्रक्रिया पूर्णपणे संपलेली आहे.